मायलेकीचं नातं किती जिव्हाळ्याचं असतं हे काही नव्यानं सांगायला नको, पण पुण्यातून या मायलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना घडली आहे. नराधम आईनंच आपल्या बॉयफ्रेंडच्या मदतीनं स्वतःच्या मुलीचे अश्लील व्हिडिओ काढले आणि तेच व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत आईनं आपल्या अल्पवयीन मुलीला स्वतःच्या बॉयफ्रेंडसोबत अनैतिक संबंध ठेवायला भाग पाडलं. पुण्यातील बिबवेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील या घटनेनं शर्मेनं मान खाली घातली आहे. आईकडूनच अल्पवयीन मुलीचे अश्लील व्हिडिओ काढण्यात आले आणि ते स्वतःच्या बॉयफ्रेंड आणि नातेवाईकांना पाठवल्याची धक्कादायक घटना घडली. अल्पवयीन मुलीने आपल्या आईचे आणि आईच्या प्रियकराचे प्रेमसंबंध त्यांच्या घरमालकाला सांगितल्यानं आईनं हे घाणेरडं कृत्य केलं. मुलीचे अश्लील व्हिडिओ काढण्यापर्यंत ही आई थांबली नाही. तिनं ते व्हिडिओ स्वतःच्या बॉयफ्रेंडला पाठवत अल्पवयीन मुलीसोबत अनैतिक संबंध ठेवायला भाग पडले. भारती विकास कुऱ्हाडे आणि तिचा प्रियकर गुरुदेव कुमार स्वामी या दोघांनी मुलीचे व्हिडिओ व्हायरल केलेत आणि दोघेही फरार झाले होते. मात्र त्यानंतर बिबवेवाडी पोलिसांनी या आरोपींच्या मुसक्या आवळल्यात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.